मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज अ, सोमेश्वरमध्ये बघा किती गर्दी आहे, आहे का नाही? तर अ, आपल्याला बोटिंग करायची आहे. माऊली शीतल पुढे गेलेले आहे, तनू पण पुढे गेली बघा. आता या बोट सगळ्या भरल्या आहे बघा. इकडं सेफ्टी जॅकेट आहे आणि इकडं पेट्रोल डिझेल टाकायचं काम चाललं आहे या ठिकाणी. तिकीट किती रुपये याचं?
पन्नास. तू बसणार आहे का? तुला बसायचं?
पन्नास रुपये ना?
एक
सर्वच बसणार आपण. हे दोन हाफ आणि आम्ही चौघं, चार फुल.
या पोरांचं पण आहे ना तिकीट.
मांडीवर घ्या आणि चार सीटचे द्या.
हे बघा, याच्यामध्ये चार सीट आहे ना खाली या बोटमध्ये. हे बघा, तर अ, यांना मांडीवर घेणार आहे, म्हणजे यांचं तिकीट काय लागणार नाही. आता जाऊया आपण या बोटमध्ये. पैसे दिले का त्यांना?
नाही धरत द्या त्यांना.
कोणाला द्यायचे?
तो काय तोच माणूस आहे.
भैया, हे पैसे कोणाला द्यायचे? ओ भैया, कोण आहे इथं? अच्छा, हे घ्या.
आमची चार तिकीट.
चार. या ठिकाणी यांचं काउंटर आहे, कॅश काउंटर. इथून तिकीट काढायचं असतं, त्याच्यानंतर मग बोटिंगमध्ये बसायचं. इथं वेगवेगळ्या खूप साऱ्या बोटी आहे सोमेश्वरमध्ये. तर अं, मागच्या वेळेस आलो त्यावेळेस ते झेंडे मला दिसले नाही, आज वेगवेगळे झेंडे दिसले मला पाच प्रकारचे. तर चला जाऊया बोटीमध्ये. ते बघा किती लोक बसलेले. नाही नाही, बसा बसा, मी इकडे उभा राहतो, काय नाही.
माझी मांडी बस ना.
आता बोट चालू केली बघा त्या काकांनी. तर आता फायनली बोट निघते. एक चक्कर मारायचं त्या खडकापासून चक्कर मारणार आहे असा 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 असा, आणि पुन्हा या ठिकाणी आपल्याला ही बोट सोडणार आहे. तर हे बघा, हा सीन आहे इथला आजूबाजूचा. ए ती बा ती बोट पण निघाली. हे बघा, ती बोट पण निघाली दुसरी. मजा वाटते का माऊली तुला? तर हे आपली बोट निघाली मित्रांनो. आता हे बघा या ठिकाणाहून ती ती बोट पुढे गेली, तिच्या पाठीमागे ही बोट चालली आपली. हे बघा, एकदम सायलेंट चालली ही बोट. हे बघा पाणी, हे बघा पाणी ना, काळं काळं पाणी आहे. तर मित्रांनो, आपल्या नद्या स्वच्छ ठेवण्याची जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी घ्या. हे बघा, ती बोट जशी वळाली तशी आपली बोट आता इथून वळणार आहे.
नको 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 घाण पाणी
बोट कानी होती ना?
आणि होती मग
हा ना, आपण एक तर सेफ्टी जॅकेट पण नाही घातले आहे का नाही? सेफ्टी जॅकेट घाला द्यायला पाहिजे यांनी.
त्यांनी नेऊन दिले.
मोठे मोठे बोट येतात, कस काय डुबती?
तर अं, मित्रांनो, ती बोट बघा किती लांब गेली. खूप स्लोली चालली ही बोट.
डायरेक्ट चालले.
असं
<laughs> नको.
हे बघा, आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आता. हे बघा, यांनी चक्कर मारला त्या बोटवाल्यांनी, असंच आपल्याला पण चक्कर मारून आता त्या ठिकाणी आपल्या स्पॉटवर जायचंय आपल्याला. जिथून बसलो त्याच ठिकाणी आता आपली बोट चालली बघा. आज रविवार आहे, रविवारमुळे ना आज सोमेश्वरमध्ये फार गर्दी आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी गर्दी आहे आज. इथं कडेला टायर लावलेले आहे, म्हणजे बोट जरी धडकली तर त्या टायरला धडकते, म्हणजे बोटीचं नुकसान होत नाही याच्या इथे. हे बघा, यांनी पकडली बोट. तर आता आपल्याला उतरायचंय. थांबा एक मिनिट, मी पुढे जातो. ये चलो, हात दे. हॅलो, थांब थांब. बर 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 बर. माऊलीला आणि तनूला दोघांनाही त्या स्कूटर बोटमध्ये बसायचे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.